नमस्कार. महाराष्ट्रातील तमाम संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती आपण घेऊन आलेलो आहोत. आता 2500 रुपये कधी मिळणार, म्हणजे वाढीव अनुदान कधी मिळणार याविषयीची अपडेट आपल्याकडे आलेली आहे. काय आहे सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. तसेच जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की 2500 रुपये अनुदान आता कधी मिळणार आहे, तर अत्यंत महत्त्वाची ही माहिती आहे. त्याचबरोबर इतर तुम्ही विचारलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता बऱ्याच श्रोत्यांच्या माध्यमातून आपल्याला वारंवार प्रश्न विचारला जातो की सर, वाढीव अनुदान कधी मिळेल, आणि बरेच प्रश्न वेगवेगळे विचारले जातात ज्यावरती आपण चर्चा करणार आहोत. तसेच वाढीव अनुदानावरती देखील चर्चा करणार आहोत. तर बघा, काल आपण लाईव्ह घेतला होता, त्या लाईव्हमध्ये जे आहे तर ते तुमचे आधार कार्डने पैसे चेक केलेले होते आपण, कोणाकोणाला पैसे मिळालेले नाही अशा लाभार्थ्यांसाठी सांगू इच्छितो की ज्यांची वेबसाईट बंद होती, काल ज्या लोकांची वेबसाईट बंद होती अशा लोकांची काल तुम्ही सांगितल्यामुळे आपण संपर्क केला टेक्निकल टीम महाराष्ट्र शासनाशी आणि आज ती वेबसाईट जी आहे तर ती चालू आहे. म्हणजे तुमचे जे डिटेल्स आहेत तर ते तुम्हाला तिथे शो होईल. ठीक आहे, जर होत नसेल तर तुम्ही आम्हाला देखील पाठवू शकता आणि आम्ही जे आहे तर ते तुमचे डिटेल्स चेक करणार आहोत. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला पैसे आलेले आहेत की नाही. ठीक आहे, तर हा एक मुद्दा झाला महत्त्वाचा. आता पुढील मुद्दा देखील पाहूया जो अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. तर बघा, लाभार्थ्यांकडून वारंवार आपल्याला प्रश्न विचारला जातोय, ज्यामध्ये एक प्रश्न आलेला आहे, महाराज किती दिवस झाले पैसेच येत नाही, असा प्रश्न अंजना यादव यांनी आपल्याला विचारलेला आहे. अंजनाजी, पैसे येत नाही तर तुम्ही व्हिडिओला फॉलो करत नाही. होय, जे लोक आम्हाला रोज फॉलो करतात, रोज व्हिडिओ ऐकतात, त्यांना कधीही पैशांची अडचण येत नाही आणि त्यांचे प्रश्न सोडवण्याचं काम आम्ही करत असतो. जर तुम्ही आज हा व्हिडिओ ऐकत असाल तर शेवटपर्यंत पहा, बरीच माहिती तुम्हाला मिळेल. एवढंच होतं की थोडा वेळ जातो, परंतु सविस्तर माहिती जी आहे तर ती आपण नेहमी देत असतो. इतरांसारखं कुठेही कुठलीही माहिती घेऊन काहीतरी व्हिडिओ बनवायचा हे काम आपलं कधीही नाही. ठीक आहे, चला तर बऱ्याच लोकांना आपण सांगितल्याप्रमाणे पैसे आलेले आहेत. आपण ज्या ज्या तारखेला सांगितलं त्याचनुसार तालुक्याची यादी जारी केली आणि त्यानुसारच तुम्हाला लाभार्थ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झालेले आहेत. तर यामुळे अत्यंत आनंद होत आहे मला. जर तुम्हाला देखील पैसे जमा झाले असेल तर आपल्या व्हिडिओला एक छोटंसं लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. कशासाठी तर येणारे सर्व व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचावे या दृष्टिकोनातून. भंडारा जिल्ह्यामध्ये संजय गांधी निराधार योजनेचे पैसे जमा झाले नाही असा प्रश्न आपल्याला विचारला आहे. हा कोणी विचारला आहे की चोन्हरे असं काहीतरी नाव आहे त्यांचं. तर बघा, भंडारा जिल्ह्यामध्ये आपण तुम्हाला सांगितलं होतं की भंडारा जिल्ह्यामध्ये 15 तारखेपर्यंत पैसे येईल. भंडारा जिल्ह्याची माहिती आपण सांगितली तेव्हा तुम्ही काळजीपूर्वक ऐकलेली नाही. तर भंडारा जिल्ह्यामध्ये 15 तारखेपर्यंत सर्व ट्रान्झॅक्शन पूर्ण होऊन जाईल. त्यामुळे ज्यांना 10, 11 तारखेला, 9 तारखेला पैसे मिळाले नाहीत अशा लाभार्थ्यांनी थांबा, 15 तारखेपर्यंत वाट बघा, म्हणजे पुढील 2 दिवस वाट बघा, 3 दिवस, जेणेकरून तुम्हाला तुमचे पैसे येऊन जातील भंडाऱ्यासाठी. ठीक आहे, आता पुढील प्रश्न किंवा पुढील मुद्द्याला आपण बघूया. बऱ्याच लाभार्थ्यांकडून जे आहे तर ते वारंवार आपल्याला प्रश्न विचारला जातोय की सर, वाढीव अनुदान कधी मिळणार आहे? त्याआधी हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न विचारला जातोय की सर, थकीत अनुदान कधी मिळणार आहे? तर थकीत अनुदानाविषयी सांगू इच्छितो, तुम्हाला हे कोणी सांगितलं की तुम्हाला थकीत अनुदान मिळणार आहे? मी थेट तुम्हाला प्रश्न विचारतोय, मला सांगा थकीत अनुदान हा मुद्दा कुठून आलेला आहे आणि तुम्हाला कोणी सांगितलं की थकीत अनुदान मिळणार आहे? थकीत अनुदानाविषयी अजून सरकारचं काहीही नियोजन नाही, त्यामुळे कुठल्याही व्हिडिओवर विश्वास ठेवा, हे करा ते करा यावरती अजिबात विश्वास ठेवू नका. थकीत अनुदानाची अजिबात अपडेट नाही. ठीक आहे, त्यामुळे कुणी काही सांगतंय आणि आपण असं करायला पाहिजे हे अयोग्य आहे. थकीत अनुदानाचे सरकारविषयी कुठलीही हालचाल चालू नाही आणि कुठलीही अपडेट अजिबात नाही. तुम्हाला काहीतरी फसवण्याचं काम जे आहे तर ते केलं जातं आहे, त्यामुळे कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवू नका. थकीत अनुदान तुम्हाला कधी मिळेल? जेव्हा GR येईल तेव्हा. तर तो GR येईल का? तर अद्याप कुठलीही प्रोसेस नाही, याविषयी कुणीही चर्चा केलेली नाही आणि कुठेही विषय हा झालेला नाही. त्यामुळे थकीत अनुदानाची वाट बघू नका. कधी वाट बघायची ते आपण पुढे सांगणारच आहोत तुम्हाला. ठीक आहे, पुन्हा एकदा जर आपल्यापैकी कोणी चॅनलवरती नवीन असेल आणि अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण अशीच माहिती आपण वारंवार देत असतो. बऱ्याच श्रोत्यांची बरीच प्रश्न आपण घेऊ. हॅलो दादा, आणि काय म्हणतात, माझे आज 8 महिने झाले आले नाही पैसे. अच्छा, 8 महिन्यांपासून तुम्हाला पैसे आले नाही तर तुम्ही जे आहे तर ते आपल्या चॅनलला आपल्या माहितीला फॉलो करत नाही आहात. आता आता जस्ट मेसेज आलेला आहे. ठीक आहे, हरकत नाही, तुम्ही या आधीचे व्हिडिओ बघून घ्या. सर मी तुमचा नवीन सबस्क्रायबर. अच्छा, ओके, धन्यवाद सर्वांना, खूप खूप धन्यवाद. आपण देखील आहात. व्हिडिओ हवा आहे, धन्यवाद. ओके, कशावरती व्हिडिओ आहे ते देखील सांगा. तर ठीक आहे, बरेच प्रश्न आहेत, काही लाईव्ह प्रश्न येत आहेत. आपण काल एक लाईव्ह घेतलं होतं, तसंच पुढे देखील लाईव्ह आपण करणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर तुमचं चेक करायचं असेल स्टेटस, तुम्हाला पैसे आलेले आहेत की नाही, कोणत्या महिन्याचे आलेले आहेत, किती आलेले आहेत, तर नक्की तुम्ही त्या लाईव्हमध्ये समावेश होऊ शकता. महत्त्वाचा प्रश्न आहे की अनुदान वाढीव कधी मिळणार?
तर बघा, वाढीव अनुदानाविषयी अत्यंत महत्त्वाची माहिती समोर येत आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकलंय, वाढीव अनुदानाविषयी अत्यंत महत्त्वाची आणि आतली माहिती जी आहे तर आपण घेऊन आलेलो आहोत. जर तुम्हाला आपली माहिती आवडत असेल, बघा, जर तुम्हाला आपली माहिती आवडत असेल तरच तुम्हाला या माहितीवर विश्वास होईल. होय, तरच तुम्हाला या माहितीवर विश्वास होईल, अन्यथा तुम्हाला या माहितीवरती विश्वास राहणार नाही. ठीक आहे, हरकत नाही. आता वाढीव अनुदानाचा GR कधी येणार तर याविषयीची माहिती आपल्या सूत्रांकडून, विश्वसनीय लोकांकडून प्राप्त झालेली आहे. पुढील 21 दिवसामध्ये, बघा मी काय म्हणतोय, पुढील 21 दिवसामध्ये हा GR येण्याची शक्यता आहे. पुढील 21 दिवसामध्ये हा GR जो आहे तर तो येण्याची शक्यता आहे अशी माहिती आपल्याला मिळते आहे. जिथे हे काम केलं जातं, जिथे ह्या सर्व गोष्टी होतात, तर अशा एम्प्लॉईकडून आपण ही माहिती प्राप्त केलेली आहे. आपले काही विश्वसनीय लोकं आहेत आणि त्याच लोकांकडून आपण ही माहिती प्राप्त केलेली आहे. पुढील 21 दिवसामध्ये नवीन जो GR आहे 2500 रुपयाचा तर तो येण्याची शक्यता आहे. बघा, येणार आहे का तर येण्याची शक्यता आहे, नाही तर परत तुम्ही मला म्हणाल की सर तुम्ही म्हणत होता 21 दिवसामध्ये तर आला नाही, परंतु आपण ही माहिती मिळवली आहे आणि त्यानुसारच तुम्हाला ही माहिती सांगत आहे. तर जर तुम्हाला वाटत असेल की हा GR 21 दिवसामध्ये यायला पाहिजे तर तुम्ही नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. जर काही प्रश्न किंवा शंका असतील त्या देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी घेतोय आपली रजा. नमस्कार, धन्यवाद.